श्रीराम समर्थ. मी Dhananjay Kulkarni. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. विदेहा परी चालवोनी प्रपंचा, मुमुक्षु जना लागी अध्यात्म चर्चा, करोनी बहु लोक जे मेळवीती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. बहु अज्ञजीवां प्रती उद्धरिले, तसे नास्तिका सत्पथा लावियेले, समस्ता मुखे नाम हे बोलवीती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. आता आपण श्री महाराज आणि नाम या संबंधी पाहू. हे आपण श्री चैतन्य गाथा या पुस्तकातून घेतलं आहे. श्री महाराजांना म्हणजे श्री गोंदवलेकर महाराजांना नामाशिवाय जीवनच नव्हते. मनुष्य वैखरीने उच्चारतो त्या नामापासून प्रत्यक्ष सच्चिदानंदापर्यंत महाराज सर्वत्र नामच पाहत. नाम हे सच्चिदानंद स्वरूप सद्वस्तू होय. महाराज हे चराचर नामरूप पाहत, ते हे चराचर नामरूप पाहत असत. नामापर्त त्यांना काहीच श्रेष्ठ नव्हतं. त्यांना नाम हेच साध्य व नाम हेच साधन व नाम हे साध्यही होते. आदिमध्यांती त्यांना सर्व नाम होते. किंबहुना सर्व नाहीसे झाल्यावरही नाम उरते, इतके ते व्यापक व शाश्वत ते समजत होते.
हा महाराजांचा नामाबद्दल दृष्टिकोन होता. यापूर्वी माझे नामस्मरणाच्या बाबतीत 2-3 व्हिडिओ झालेले आहेत, तेही आपण कृपया पाहावे. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय जय रघुवीर समर्थ.